मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, आज एका मुलीची वास्तविक स्थिती मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो, ज्यातून तिची समस्यासुद्धा मला कळली आणि त्याबाबत मी तिला त्यावर उपायसुद्धा सुचवलेला आहे. एक बावीस ते पंचवीस या वयोगटातील तरुणी आहे, जी की सद्यस्थितीमध्ये बी एड करते आहे. ती दुसऱ्या पातळीवर शाळेला पण एका शिकवते आहे की ज्यातून तिला पाच हजार रुपये महिना मिळतो आणि दुसरीकडे ती घरी पण शिलाई मशीनचे काम करते आणि कपडे पण शिवते, त्यातूनही कुटुंबासाठी हातभार ती लावते आहे. घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची आहे. तिला वडील नाही, आई आहे, पण आईसुद्धा आजारी आहे. आईला उठून काम करणे जमत नाही. म्हणजेच बावीस ते पंचवीस वयातली तरुणी ती एकीकडे शाळेत शिकवण्यासाठी जाते, बी एड पण करते आहे, शिलाई मशीनचे काम पण करते आहे आणि घर पण पूर्णतः चालवत आहे. अशा स्थितीमध्ये तिला एक समस्या जाणवते आहे की हे सर्व करत असताना खूप चिंता वाटत आहे. समोर भविष्याचं कसं होईल, तर ही फार व्यापक चिंता वाटते आहे. कधीकधी निराशा पण तिला येऊन जाते आहे आणि यातून समोरचं मार्गक्रमण किंवा जीवन कसं होईल, कसं जाईल, तर ही मोठी समस्या तिच्यासमोर आहे. मित्रांनो, अशा समस्येतून बरेच व्यक्ती जात असतील. मार्ग मिळत नाही आहे, कार्य सुरू आहे, स्ट्रगल सुरू आहे, संघर्ष सुरू आहे, पण चिंता ही सुटत नाही आहे. तर मित्रांनो, असाच जर आपलाही प्रश्न असेल, अशी स्थिती आपलीही असेल, खूप चिंतातूर आपण असाल, आपल्याही जीवनामध्ये निराशा असेल, तर नक्कीच हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आपल्यासाठी ठरू शकतो, प्रेरणादायी व्हिडिओ ठरू शकतो. म्हणून नक्कीच समोरही आपण ऐकत राहा. मित्रांनो, अशी स्थिती आपल्या जीवनात असेल आणि आपल्याला वाटत असेल की माझ्या जीवनामध्ये अशी स्थिती का, एवढा संघर्ष का, तर मित्रांनो, या संदर्भात मी सांगू शकेल की सर्वच लोकांना अशी स्थिती मिळत नाही, अशा संघर्षमय जीवन मिळत नाही.
बरेच व्यक्ती आपल्यासमोर पाहतो की आईवडील नोकरीला आहे आणि छानपैकी मुलं आपलं जीवन आनंदाने घालवत आहे, आपलं शिक्षण घेत आहे. पण बऱ्याच कुटुंबाचा आपण बघतो की जेवढी उपलब्धता आपल्या जीवनामध्ये असेल, जेवढ्याही गोष्टी आपल्याला घरून वेळच्या वेळी मिळत असेल, तर त्यांची मुलं हे अधिक चांगल्या पद्धतीने व्यक्तिमत्व विकसित करू शकत नाही किंवा नोकरी व्यवसाय हे करू शकत नाही किंवा तेवढं कॅलिबर, तेवढी ऊर्जा किंवा तेवढी शक्ती ही आपल्या जीवनाला विकसित करण्यासाठी लावत नाही. इथे आपण एक गोष्ट प्रकर्षाने बघतो की जेव्हाही आपल्याला सहज पद्धतीने गोष्टी मिळतात तर आपण आपल्यासाठी एक चांगलं व्यक्तिमत्व निर्माण करू शकत नाही, कारण त्या गोष्टी सहज मिळालेल्या असतात. म्हणून आपल्याला जर संघर्षमय स्थिती मिळालेली असेल, त्यातून चिंतातूर होत असाल, निराशा वाटत असेल, तर आपण त्या गोष्टीकडे सकारात्मकरित्या बघणं शिकलो पाहिजे की मलाच ही स्थिती का मिळाली, तर यासाठी निसर्गाचे आपण आभार मानले पाहिजे. आपण ऋणी असलो पाहिजे की इतरांना ती स्थिती नाही मिळाली. आणि या स्थितीमधूनच मला एकीकडे जॉब करायला मिळत आहे, त्याच्यातून मी खूप साऱ्या गोष्टी शिकत आहे. मी एक शिलाई मशीनचे काम करते आहे, ते पण स्किल माझ्याकडे आलेलं आहे. दुसरीकडे माझं शिक्षण मी स्वतःच्या पायावरती घेत आहे आणि स्वतः घर चालवत आहे. मित्रांनो, ज्यांनाही सहज पद्धतीने गोष्टी उपलब्ध होतात, तर हा संघर्षमय प्रवास नसल्यामुळे एवढ्या कमी वयामध्ये हे स्किल त्यांच्यामध्ये आलेलं नाही आहे, जे की स्किल तुमच्यामध्ये या संघर्षमय स्थितीमधून जात असल्यामुळे आलेला आहे. म्हणून निसर्गाचे आपण ऋणी असलो पाहिजे, आभारी असलो पाहिजे की माझे जे स्किल आहे, पोटेन्शियल आहे, ऊर्जा जी आहे, सृजनशीलता जी आहे, तर ती बाहेर येत आहे. एक एक पैलू माझा बाहेर येते आहे, जे की इतर लोकांचा, इतर मुलांचा त्या त्या वयामध्ये येत नाही. तर ही खूप चांगली गोष्ट, सकारात्मक गोष्ट आपण समजली पाहिजे की संघर्षमय माझा प्रवास चाललेला आहे आणि या संघर्षमय प्रवासामुळेच मी अधिक चांगल्या पद्धतीने स्वतःला डेव्हलप करू शकतो. माझे अधिक गुण अशाच पद्धतीने बाहेर येवो, तर यासाठी आपण निसर्गाला नमन केलं पाहिजे. कारण निसर्ग आपल्यासाठी ती परिस्थिती ठेवत आहे जेणेकरून आपलं पोटेन्शियल बाहेर आलं पाहिजे, आपलं स्किल बाहेर आलं पाहिजे. म्हणूनच म्हणून निसर्गाचे खूप खूप धन्यवाद माना.
स्वतःला आनंदी समजा की नक्कीच ही संधी दिलेली आहे निसर्गाने आपल्यासाठी, म्हणूनच अशी परिस्थिती निर्माण केलेली आहे आणि हीच परिस्थिती इतर लोकांच्या तुलनेमध्ये मला फार लवकर समोर घेऊन जाईल. मला फार चांगलं व्यक्तिमत्व या स्थितीमुळे लाभेल जे इतरांना नाही मिळत आहे. म्हणून असा सकारात्मक जर विचार आपण केला तर नक्कीच आपली चिंता कमी होईल, निराशा कमी होईल आणि आनंदाने सुखदायक आपला प्रवास होईल. मित्रांनो, तर हे आहे यावरील उत्तर. म्हणून अशाच पद्धतीने जीवनाला अतिशय सजगपणे, सचेतपणे, जाणीवपूर्वक बघा. आपण ही गोष्ट ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, यशस्वी, आनंदी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.